आज दिनांक सतरा जुलै रोजी अमरावती शहरातील साईनगर येथे विठ्ठल रुक्माई मंदिरामध्ये आषाढी एकादशीनिमित्त भाविकांची मोठी गर्दी कोसळली. सकाळी साडेपाच वाजतापासून दर्शनाला रुक्माई मंदिरात सुरुवात झाली. या ठिकाणी मंदिराच्या वतीने उसळचे सुद्धा वाटप करण्यात आले. तर येथील पांडे महाराजनी दिलेल्या माहितीनुसार सकाळी साडेपाच वाजता पूजेला सुरुवात झाली. येथील खंडेलवाल यांनी ही पूजा केली. यानंतर मंदिर भाविकांना पूजनाकरता खुले करण्यात आले. शहरातील मोठ्या संख्येत भाविक या मंदिरामध्ये आज विठ्ठल रुक्माईच्या दर्शनाकरता उपस्थित झाले होते. दिवसभर भजन, कीर्तन व विविध कार्यक्रमाचे सुद्धा येथे आयोजन करण्यात आले होते. भाविकांची गर्दी दुपारपर्यंत मोठी होती व रांगा लागल्या होत्या. विठ्ठल रुक्माई दर्शनाकरता पंढरपूरला न जाणाऱ्या भाविकांनी आज अमरावती शहरातील साईनगर येथील या मंदिरामध्ये दर्शन घेऊन आपली मनोकामना विठ्ठलाच्या चरणी समर्पित केली. यावेळी पांडे महाराजनी इथे या संदर्भात विस्तृत माहिती दिली. यावेळी छोटे मुलेसुद्धा भक्तीत तल्लीन झाले होते.